जुन्नर तालुक्यातील उदापूर मांदर्णे रोडचे काम चालू असल्यामुळे गावातून मांदर्णे गावाकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आला आहे. तरी देखील एका अज्ञात चालकाने तेथून गाडी घातली व गावाबाहेरील एका लाईटीच्या खांबाला धडक दिली. त्यामुळे लाईटीचा खांब मध्येच तुटला आणि लाईटीच्या तारा एकमेकांना चिटकल्या. त्यामुळे विद्युत पुरवठा बंद झाला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
तुमचं नाव काय साहेब?
रामदास गणपत शिंदे.
काय घडली घटना इथं थांबल्यावर?
इथं घटना ते डंपरला अडवलं होतं मी. त्याला म्हणतो होतो मी अमुक मळ्यातून जा तुम्ही पाटा लागून, तर त्यांनी काय ऐकलेलं नाही.
डंपरमध्ये काय माल होता का?
नाही ना, मोकळा डंपर होता.
हां, त्याच्यामुळं हा खांबळा तुटलेला आहे.
हो.
नमस्कार, उदापूर सरपंच सचिन रामदास आंबडेकर. आत्ताच एक 6, 6:30 वाजता आमच्या उदापूर PWD रस्त्याचं काम चालू आहे, कोपरे मांडवे रस्त्याचं. या रस्त्याचं काम चालू असताना वेळोवेळी बोर्ड वगैरे लावलेले आहेत, पण आता रात्रीच्या वेळेस एक हायवा आला. आमच्या या महादेवाच्या मंदिराच्या कॉर्नरला या ठिकाणी सिमेंट पोल आहे. या पोलला अज्ञात वाहनाने धडक देऊन त्या पोलचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे तुकडा पडलेला आहे. त्याच्यामुळं असं लाईट गेलेली आहे, बाकी काय असं काय जीवितहानी झाली नाही. एकत्र ताऱ्या जॉईंट झाल्यामुळं आमचे मनोज मामा वायरमॅन यांनी तात्काळ दखल घेऊन लाईटची जे काही यंत्रणा आहे त्याच्याकडे लक्ष त्यांनी दिलेले आहे. CCTVमध्ये पाहून त्या गाडीचा नंबर आपण ओळखून MSCBला आपण देऊ.
अशोक भाऊ शिंदे.
हां.
आमची अशी एक इच्छा आहे, अशी एक मागणी आहे का जेपर्यंत हे दुरुस्ती होत नाही तेपर्यंत हा रस्ता बंद करायचा आहे आम्हाला.
हां.
याच्यावरती तुमचा काय निर्णय असेल त्याची माहिती आम्हाला कळावी.
जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत तुम्हाला वाटतं की रस्ता बंद जर समजा आता इकडून जर जाणाऱ्या गाड्यांना पर्यायी मार्ग आहे का कुठून?
बंद ठेवला पाहिजे. पर्याय मार्ग आहे, तिकडून पाटाने, इकडून तिकडून आहे.
बरं.
मांजरण्या गावातून आहे, इकडून पाटाने आहे, इथून बोगदेवाडीतून आहे.
आता हे लाईटचा खांबळा मोडलाय, तो जर संपूर्ण खाली म्हणजे तुटल्यातच जमा आहे तो, तर त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं, तर काही लाईट गेली
हां. अहो, सगळे आमचे आदिवासी लोक जळाली असती, मेली असती, माहिती आहे का? तारा पडल्या असत्या घरावरती तर.
आता लाईटी चालू आहेत का बंद आहेत?
बंद आहे ते, काय सगळं टोटल बंद आहे.
बरं बरं.
ताराला तारची टाकलेली, बघा ते, बघा ते बघा.
हो.